इकडे बघा.
चला उतरा.
टाकून घ्यायचं नाही. हे घ्या. सॉरी. धनु, धनु, ए.
ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ.
मोबाईल समय रे, समय. चला ना.
नागरिकांनी छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे टॉकीज येथून महात्मा गांधी पुतळा चौक या ठिकाणी सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. तरी या सभेचं आयोजन गल्लोगल्ली विचारला जात आहे. लोकशाहीचा खून वाढला.
दोन मागं सर.
अण्णा. डॉक्टर, लेट आले तुम्ही, लेट आले, लेट. अण्णा विचारत होते कुठे डॉक्टर. मागे सरका आपले, मागे सरका, मागे सरका, मागे सरका.
या ठिकाणी मी महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की या ठिकाणी महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, प्रमुख पदाधिकारी, महाविकास आघाडी, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून आज मुंबई आणि चिंचवड विभागामध्ये जनजागृती रॅली या ठिकाणी मशाल मोर्चा आयोजित केलेला होता. या मोर्चाला उपस्थित असलेल्या सर्व महाविकास आघाडीच्या घटक पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार या सर्व पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो.
अरे बाईट टाकलं का रे अण्णाचं?
महायुतीच्या सर्व घटक पक्षांनी त्यांच्या माध्यमातून त्यांचे अनेक उमेदवार या ठिकाणी निवडून आले.
अरे रे.
त्या गोष्टीवरती आक्षेप घेत आज शिवसेना
अ बाई. भाऊ
सर्व लोकांना ईव्हीएम मशीनला हात लावायचं नाहीये, विनंती आहे. मशाल आली बघा, सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे कृपया
अरे माग सरका ना यार.
ईव्हीएमला ओवाळणी देण्याचा कार्यक्रम सुरू आहे. आदरणीय माजी आमदार अनिल
मामा, मामा मागे घ्या मामा.
शिवसेनेचे तालुकाचे प्रमुख अशोकजी राठोड साहेब, काँग्रेसचे भैया साहेब, राष्ट्रवादी काँग्रेसचे डॉक्टर दरबारसिंग गिरासे, राजेंद्रजी खरबा या सर्वांच्या उपस्थितीत आमच्या नेत्या शुभांगीताई या सर्वांच्या हस्ते आज ईव्हीएम देण्याचा कार्यक्रम सुरू आहे.
थांबा ना हो.
राष्ट्रवादी काँग्रेसचे दीपक देवरे, लोकशाहीच्या जो ईव्हीएमच्या माध्यमातून गळा घोटण्याचं काम सुरू आहे त्या विरोधात आजच्या महाविकास आघाडीच्या वतीने ईव्हीएम विरोधात करण्यात आलेलं आहे. मी विनंती करतो सगळ्या कार्यकर्त्यांनी इकडे बाजूला होऊन जायचंय, या ठिकाणी खुर्च्यांवर बसून घ्यायचंय. सर्वांना विनंती आहे खुर्च्यांवरती बसून घ्या.
की हे महाराष्ट्रामध्ये जे महायुतीला मिळालेलं पाचवी बहुमत आहे, हे पाचवी बहुमत संशयास्पद आहे नव्हे, तर आमची खात्री आहे की याच्यामध्ये यांनी ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळा केला. 2014मध्ये त्यावेळेला मोदींची लाट होती, त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये मोदींनी लोकसभा घेऊन सुद्धा त्यांना 121च्या वर जागा जिंकता आल्या नाही. यावेळेला अशी कुठली लाट होती, कुठलं वातावरण होतं काय? उलट कापूस उत्पादक शेतकरी, त्यानंतर सोयाबीन उत्पादक शेतकरी हे प्रचंड नाराज आहेत. आणि असं असताना ते जर 148 पैकी 133 जागा निवडून आणतात, त्याचा अर्थ इतर पक्ष जास्त लोकप्रिय आहेत. काय?
तेव्हा हे केलेला सगळा गोंधळ हा मतदान यंत्रामध्ये केलेला आहे, यांच्याबद्दल आमच्या मनात मात्र शंका नाही. म्हणून आम्ही आज हा मशाल मोर्चा काढतो आहोत आणि महात्मा गांधींच्या पुतळ्यासमोर आम्ही त्या मतदान यंत्राला शेवटच्या अंत्ययात्रा आहे ती, त्यामुळे त्या शेवटी आम्ही अग्नी देणार आहोत. काय हा आमचा कार्यक्रम आहे.